प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग हा आपल्या कृषी माध्यमामार्फत ही योजना आपण शेतकऱ्यांना प्रक्रिया उद्योगांना देत आहे. या ठिकाणी प्र प्रक्रिया उद्योगास मिळणारे जे अनुदान आहे ते आता आपल्याला पस्तीस टक्के मिळत आहे. ते आणखी युवा पिढीला प्रोत्साहन देण्यासाठी ते साठ टक्के करावे अशी आमची विनंती आहे. त्यानंतर यंत्र खरेदीमध्ये जो जी एस टी आहे, कारण की आम्हाला जर योजना जर मिळाली तर जी एस टी मार्फत ती ज्या योजनाचे फायदे असतात ते जी एस टी मार्फत पुन्हा ते सरकारला जात असतात, त्याचाच फायदा
जे विषय झाले ते रिपीट नका करू. आपलं यंत्र खारीचे जी एस टी कमी करावं म्हणून लिहिले आहे.
हो.
दुसरं
दुसरं असं का प्रक्रिया उद्योग, सूक्ष्म प्रक्रिया उद्योगावरती वीज दर आहे तो कमी करावा किंवा सौर ऊर्जेसाठी काही जर योजना असतील किंवा प्रक्रिया असेल ते देण्यात यावे.
ठीक आहे, पुढचं.
त्यानंतर आपण प्र बाहेर राज्यांमध्ये म्हणजे गुजरातमध्ये खाद्य खुराक भरवले जातं, त्याच पद्धतीने आपल्याकडे प्रक्रिया उद्योग हा एक विषय वेगळा असावा आणि वेगळं प्रदर्शन असावं असं मला त्यावरती वाटतं की त्या जेणेकरून दुग्ध व्यवसाय असेल, मागे दुग्ध व्यवसायाचे मोठे प्र आपल्या कात्रज किंवा इतर ठिकाणी प्रदर्शन होत होते, त्याच पद्धतीने आपल्या राज्यात सुद्धा असे प्रदर्शन व्हावे जेणेकरून जे आपले सूक्ष्म अन्नामधून जे प्र पदार्थ बनवले जातात त्याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि ग्राहकांपर्यंत पोहोचेल, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. त्यानंतर या ठिकाणी जे आपले नैसर्गिक शेतीतील जे माल निघत असतो सर, त्या भाजीपाल्याची जशी इतर भा प्रक्रियावरचे पदार्थ असतात त्यांचे जीवनसत्व त्यावरती लिहिले जातात, त्याच पद्धतीने आपण जे तयार केलेलं भाजीपाला नैसर्गिक त्याची टेस्टिंग जी प्रयोगशाळेत होती जीवनसत्वांची, ती टेस्टिंग वरती जो खर्च आहे तो कमी प्रमाणात करण्यात यावा, जेणेकरून तो शेतकरी तिथं टेस्टिंग करून त्याची माहिती जर ग्राहकांपर्यंत जर लिस्ट लावली तर तो ग्राहक परिपूर्ण म्हणजे लवकरात लवकर तो माल उचलील आणि त्याला त्याचं महत्त्व कळेल की भाजीपाल्यामध्ये काय काय जीवनसत्व आहे. कारण की कोणतेही प्रक्रिया उद्योग जो होत असतो तो भाजीपाल्यातून मग त्याचा प्रक्रिया उद्योग होत असतो, त्यामुळे जे जीवनसत्वांची टेस्टिंग असते त्याची प्रयोगशाळेत केली जाते, त्याच्या त्यावरती जो अनुदान आहे किंवा तो खर्च आहे तो कमी करण्यात यावा अशी माझी विनंती आहे. त्यानंतर आपण गायीसाठी म्हणजे आपण नैसर्गिक शेतीमध्ये मला एक विषय होता गायीसाठी, गायी जे आपण पालन करतो तर गायीमध्ये जे नैसर्गिक शेतीसाठी गोमूत्र वापरलं जातं. आज गोमूत्रात सर्वात जास्त विटॅमिन्स आहे आणि जो शेतकरी आहे तो गोमूत्र आपलं नाल्यांना सोडून देतो, नद्यांना सोडून देतो. त्यासाठी एक टाकी आणि मडपंपाची योजना त्या ठिकाणी आणावी, जेणेकरून त्या योजनेमार्फत ते गोमूत्र असेल ते झाडांना जाईल आपल्या शेतामध्ये आणि त्यापासून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल. हा हा एक दृष्टिकोन. आणि दुसरा असं की अभ्यास दौरे जे युवा शेतकरी आहेत त्यांना अभ्यास दौरे देशात देशाबाहेर मुबलक प्रमाणात पुन्हा सुरू व्हावेत ही माझी विन कळकळीची विनंती. आणि दुसरं असं सर की आम्ही रेल्वेच्या बाजूला असल्यामुळे बरेच योजना आम्हाला म्हणजे परमि एन ओ सी मिळा लागत असतात, ते एन ओ सी लवकरात लवकर मिळावे त्यासाठी मी तुम्ही काही त्यासाठी उपयोग करा.
ठीक आहे, ठीक, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
पुढचा पुढचा मोसंबीचा.